डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचा मित्रमेळा परिवारातर्फे सत्कार संपन्न. भारतीय घटनेचे थोर शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा सालाबादप्रमाणे मित्रमेळा परिवार नाशिक जिल्ह्याच्या वतीनं पार पडला. मित्रमेळाचे संस्थापक राजेंद्र ताजने यांनी सर्वांचे स्वागत केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. माजी नगरसेविका डॉक्टर सीमा राजेंद्र ताजने यांच्या हस्ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन करताना भारतभाऊ निकम यांनी सर्व थोर पुरुषांनी केलेल्या कार्याबद्दल आणि त्यांच्या विचाराबद्दल इतिहासातील दाखले देत अतिशय सोप्या भाषेत प्रबोधन केले. कार्यक्रमात सर्वप्रथम जयंती उत्सव समिती अध्यक्ष अनिकेत राजेंद्र गांगुर्डे यांचा नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने, मित्रमेळाचे नय्युमभाई खान, फारुख शहा, रवी गांगुर्डे, भगवान मोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर आर पी I Athawale गटाचे अमोल पगारे, नाशिक रोड अध्यक्ष समीरभाई शेख, कामगार नेते रामबाबा पठारे, आर पी आयचे नेते शेखर भालेराव, किशोर खडताळे, माजी समिती अध्यक्ष बाळासाहेब भालेराव, माजी नगरसेवक हरीश भंडागे, त्याचप्रमाणे जयंती उत्सव समितीचे बंटी बडगे, हर्षल दानी, संतोष पाटील, शारिश कांबळे, अनिल दिवाकर, वैभव शिरसाट, अजय जाधव, राहुल पगारे, सोनू दोंदे, रोहित गांगुर्डे, सौरभ अंढागळे, भगवान मोरे, रवी गांगुर्डे, युवराज निकम आदी मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मित्रमेळा परिवाराचे विलास चतुर, विलास थोरात, सचिन सूर्यवंशी, सागर सर वाकचौरे, अन्नू पुजारी, अरुण निरगुडे, बाळासाहेब दंडगव्हाळ, सदामामा चव्हाण, मंगेश पोरजे, किशोर आणप आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी भारतभाऊ निकम यांचा विशेष सत्कार शिवसेना उपमहानगर प्रमुख किरणभाऊ डहाळे, चंदू महानुभाव, रमेश पाळदे यांच्या हस्ते करण्यात आला. KVR NEWS प्रतिनिधी रमेश कानडे, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.